आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, या लाल मातीला खरोखर सर्व गिरीशभाऊ महाजन सारख्या सर्व आयोजकांच्या माध्यमातून चांगले दिवस आलेले आहे. महाराष्ट्र केसरी सुद्धा नियोजन आणि संयोजन.
शाबास आहे, शाबास आहे. शिवराज राक्षे, शिवराज राक्षे, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान. ताबडतोब आपण तयारी करू नका. शाबास! अरे बापरे!
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी पैलवान
आणि आजच्या कुस्ती मैदानामध्ये देवा भाऊ केसरी किताबाचे मानकरी नमो कुस्ती 2 विजय चौधरी झालेला.
विजय झालेला.
एका मिनिटात पट काढला, लाटच्या डावाची पकड घेतली आणि कुस्तीची पट केलेले आहे. धन्यवाद शिवराज राक्षे. चला लवकर. गुली हेल्मे लिमो वर्ल्ड चॅम्पियन असणारे पैलवान आखाड्यावरती चला. मैदान रिकाम पडायला लागलेला आहे. आत या शिवराज राक्षे.
शिवराज रक्षे पैलवान, हिंद केसरी पैलवान रोहित पटेलने आम्हाला प्रोटोकॉल दिलाय कुस्त्यांचा. जी कुस्ती पुकारायची ती सांगितली आहे, उशीर करू नका.